नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सध्या विश्वकर्मा योजनेतून कोणकोणते लाभ मिळतात येथे आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेणार आहोत. तर पहा, विश्वकर्मा योजनेतून कोणते लाभ जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा आणि पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, सध्या देशातील लोक भारत सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत. मागील वर्षी सुरू करण्यात आलेल्या या योजनेच्या माध्यमातून अठरा पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना लाभ देण्यात येतो. या योजनेअंतर्गत व्यावसायिक प्रशिक्षण आणि आर्थिक लाभही देण्यात येतो. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कोणकोणते फायदे मिळतात ते या व्हिडिओद्वारा थोडक्यात आपण जाणून घेऊया. चला तर सुरू करू. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून किती रुपयांचं कर्ज मिळते? तर पहा, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत प्रथम एक लाख रुपयांचं कर्ज दिलं जातं. यानंतर दोन लाख रुपयांचं अतिरिक्त कर्ज देण्याचीही तरतूद आहे. आणि विशेष म्हणजे या कर्जासाठी लाभार्थ्यांकडून कोणतीही हमी घेतली जात नाही आणि हे कर्ज अगदी कमी व्याजदरात तुम्हाला उपलब्ध करून दिलं जातं. तर पहा, एक लाख रुपयांपर्यंत कर्ज तुम्हाला मिळतं. कर्जासोबतच विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना हे लाभ देखील मिळतात. पी एम विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना कर्जाशिवाय इतरही अनेक फायदे मिळतात. यातील पहिला फायदा म्हणजे या योजनेत सहभागी होणाऱ्या लाभार्थ्यांना काही दिवस व्यवसाय प्रशिक्षण देखील दिलं जातं. तर पहा, या योजनेच्या लाभार्थ्यांना काही दिवस प्रशिक्षण देखील दिलं जातं. यासाठी प्रशिक्षण सुरू असेपर्यंत त्यांना दररोज पाचशे रुपये स्टायपेंड दिले जाते. म्हणजे याशिवाय लाभार्थ्यांना टूल किट खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपये दिले जातात. पहा, तुम्हाला प्रशिक्षण तर दिलं जातं, शिवाय दररोजचे पाचशे रुपये तुम्हाला मिळतात आणि त्याच्यासाठी लागणारे जे आणि टू टूल किटसाठी पंधरा हजार रुपये तुम्हाला देखील दिले जातात. तर पहा, कोणाला मिळतो पी एम विश्वकर्मा योजनेचा लाभ? पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ घेऊ शकतात असे काही आपण पाहूया उदाहरणे. पहिलं सोनार काम करणारा, दुसरे मासेमारीचे जाळे बनवणारे, टोपली चटई झाडू बनवणारे, तसेच लोहार काम करणारे. पहा, या लोकांना म्हणजे व्यवसायाचं प्रशिक्षण देखील दिलं जातं. तसंच प्रशिक्षणादरम्यान पाचशे रुपये दिले जातात आणि त्याच्या टूलकिटसाठी पंधरा हजार रुपये देखील दिले जातात. पुढे गवंडी काम करणारे, चांभार काम करणारे, शिंपी काम करणारे, बाहुले आणि खेळणी बनवणारे, धोबी काम करणारे आणि शिल्पकार. तर पहा, आपण पाहिलेल्या या सर्व व्यावसायिकांना याचा लाभ मिळतो पी एम किसान योजनेचा. या दरम्यान तुम्हाला प्रशिक्षण देखील दिलं जातं, शिवाय तुम्हाला कर्ज देखील मिळतं. तर पहा, थोडक्यात आपण विश्वकर्मा योजनेची माहिती जाणून घेतलेली आहे. तर काही शंका असतील तर कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.